वैदिक प्रकाशन ग्रंथ गुरुपौर्णिमेचे महत्त्व, लेखक योगिराज मनोहर हरकरे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वैदिक परंपरेमध्ये गुरुपूजन म्हणजेच व्यासपूजन हा एक मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. वैदिक परंपरा ही अतिशय प्राचीन अशी परंपरा आहे. वस्तुतः वैदिक परंपरेमध्ये ग्रंथपूजन नाही आणि व्यक्तिपूजनसुद्धा नाही. परंतु लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी की गुरुपूजन मात्र आहे. गुरु म्हणजे श्रेष्ठ अवस्था प्राप्त केलेली शक्ती होय. असल्या शक्तिरूप केंद्राशी साधनेद्वारे एकरूप होणे म्हणजे गुरुपूजन करणे होय. अर्थात गुरुपूजन म्हणजे गुणांचे पूजन आहे, जे काही व्यक्तींच्या आधाराने राहतात. गुण हवेत राहत नसतात, तर समाज किंवा व्यक्तीच्या आधाराने राहतात. आपला जन्म कशासाठी झाला आहे, आपल्याला कोठे जायचे आहे याचा आपण कधी विचारच करत नाही आणि या जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. जे महापुरुष जीवनचक्राच्या या परिघावर फिरता फिरता एका स्थानी स्थिर होतात आणि मी कुठून आलो, कुठे जायचे आहे याचा विचार करून जीवनाच्या या ज्ञानप्राप्तीसाठी परिघाचे एक टोक सोडून मध्यावर वा केंद्रबिंदूवर येतात. जीवनाच्या या केंद्रबिंदूवर आल्यावर हे ज्ञान प्राप्त करतात की मी कोण आहे, मला काय करायचे आहे, या मानवी शरीराचा हेतू काय आहे, प्रकृतीने या मानवी शरीराची रचना कशासाठी केली आहे, आम्हाला हे शरीर का प्राप्त झाले आहे. आम्ही म्हणजे शरीर नाही. वैदिक परंपरेने शरीर हे आपले उपकरण मानले आहे. परमेश्वराने हे शरीर आपल्याला दिले आहे, याचा उपयोग कसा केला पाहिजे हे जो जाणतो, ज्ञान प्राप्त करून परिघाच्या दुसऱ्या टोकावर येतो व अहंकाररहित होऊन ते ज्ञान समाजाला देतो, तो गुरु. अशा प्रकारे निरंकार होऊन हे ज्ञान सेवाबुद्धीने समाजाला देण्यासाठी जो सदा फिरत असतो त्यांना व्यास ही उपाधी दिली गेली आहे. माऊली कृपेने आपणासाठी हे अद्वितीय पुस्तक नगण्य किमतीत उपलब्ध आहे.